त्यांना रस्त्यावर मिरवणूक काढू द्यायला नको होती. आम्ही कोणीही आमच्या रस्त्याच्या पलीकडे गेल्याची जरा सुद्धा कोणीही व्हिडिओ फिल्म दाखवा. आम्ही आमच्या आवारामध्ये उभे होतो. आम्ही आमच्या आवारामधून घोषणा काय काय थोड्याफार द्यायच्या त्या देत होतो, परंतु त्यांनी रस्त्यावर मिरवणूक काढली, जाणीवपूर्वक उचकवण्याचा प्रयत्न केला, हातवारे केले आणि म्हणून पहिल्यांदा दगडफेक सुद्धा त्यांनीच पहिल्यांदा केली. आमच्याकडून देखील दगडफेक झाली, परंतु पोलिसांनी सगळी कारवाई केली ती एकतर्फी केली. लाठीचार्ज केला तो आमच्याच लोकांच्यावर केला, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या त्या आमच्याच बाजूला फोडल्या. तुम्ही त्यांना मिरवणूक काढू दिलीत कशी? तुम्ही रस्त्याने त्यांना चालू जाऊ दिलत कसं? वास्तविक ठरलं असं होतं की ते स्वागत घेणार आणि सरळ निघून जाणार, हा जाण्याचा मार्ग नाही. आणि म्हणून जाणीवपूर्वक हे चिपळूणची अशांतता बिघडवण्याचं काम हे राणेंकडून गेले कित्येक वर्ष करण्याचा प्रयत्न सुरू होता. तो प्रयत्न त्यांनी या ठिकाणी काही अंशी पूर्णत्वास नेला, एवढंच मी सांगेन.
तर आपण बघतोय Bhaskar Jadhav हे बोलतात. गुहागरमध्ये राणे समर्थक आणि जाधव समर्थकांमध्ये राडा झाला होता आणि त्यानंतर आता Bhaskar Jadhav यांची प्रतिक्रिया समोर आली.